नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 20 मे रोजीचा धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. आता तुम्हाला आपण छोटू पैलवान आणि बिलाल कुरेशी यांच्या दावणीचे तुम्हाला गिरगाय दाखवतोय.
8 दिन का टाइम है भाई उसको.
8 दिन का टाइम आहे का भैया?
हाँ, ओरिजिनल वस्तु है.
तर बघा मित्रांनो, आता गाईची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची गाय आहे. 8-10 दिवसाचा टाइम आहे गायला. हे बघा, दातो में दो दात आहे सिर्फ.
दांतों में भी दो दांत. हाँ,
तर बघा मित्रांनो, फक्त दोन दाती आहे. क्वालिटी बघा गायची तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची गिर गाय आणलेली आहे बाजारामध्ये. हे बघा, एक नंबर क्वालिटी भैया.
पहलवान किसको लाता?
पहले में क्या दूसरे में?
दूसरा दूसरा
अभी दूसरे में दो दात है सिर्फ.
दो दांत.
तर बघा मित्रांनो, गायची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. हे बघा, दुसरे वेताला आहे आणि हे बघा एकदम गरीब आहे, बघू शकता एकदम गरीब आहे. 8-10 दिवसाचा टाइम आहे गाईला.
इसकी हाइट भी बघा, हाइट कितनी है
हाईट पण जबरदस्त आहे, क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
बघा हाइट. ये भी देखो, सीता और गीता.
सीता गीता.
हाँ,
तर बघा मित्रांनो, आता ही बघा, ही पण काही जबरदस्त क्वालिटीची आहे बघा.
बहन बहन है दोनों,
हिची सुद्धा क्वालिटी बघा तुम्ही, माथा वगैरे बघा, शिंग वगैरे बघू शकता तुम्ही.
दोनों बहन बहन. ये भी एकदम गरीब. दोनों को 8-8 दिन का टाइम है.
दोनों गाय को 8-8 दिन का टाइम आहे. तर मित्रांनो, या दोघं गायींना 8-8 10 दिवसाचा टाइम आहे. गायींची क्वालिटी बघा, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गायी आहेत. हे बघा, तर बघा मित्रांनो, जोडा वगैरे बघू शकता तुम्ही. कीमत फोन पे बोलेंगे क्या भैया?
सामने हो जाएंगी ना.
सामने हो जाएगी. तर बघा मित्रांनो, किंमत ही आहे, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर तसं त्यांच्याशी बोलून संपर्क करून घ्या तुम्ही. कमी जास्त 100% व्यवहारमध्ये होईल. एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाय आणलेली आहे, खूप मोठ्या गाई मित्रांनो. म्हणजे सहसा आज तर यांच्याच दावणीला मोठ्या गाई आहे.
ही जनेल आहे.
ही जनलेली का भाऊ?
हा, दोघी टाइमचा 16 लिटर दूध आहे. खाली कारोड आहे.
दोघं टायमाला 16 लिटर दूध चालू आहे हिला.
आजचा चौथा दिवस आहे.
आज चौथा दिवस आहे आता हिला.
हाईट बीट खाली काज एकदम गरीब शांत गाय.
बरं, एकदम गरीब शांत आहे. बघा मित्रांनो तुम्ही, 16 लिटर गायला दूध चालू आहे, जनलेली आहे,
दुधाला एकदम सुखी.
एकदम सुखाची.
हा, जात कान हाईट
हे बघा मित्रांनो, माथा वगैरे खांद वगैरे बघा तुम्ही,
हाईट पा.
अभी 8-8 लीटर दूध चालू है उसको.
बरोबर.
16 लिटर दोघी टायमाचं चालू आहे तिला.
दोघं टायमाला 16 लिटर दूध चालू आहे गाईला. बरं.
हाइट बघा उसकी हाइट.
तर बघा मित्रांनो, एकच नंबरची हाईट आहे.
भैंस कभी हाइट है उसकी.
क्वालिटी बघा तुम्ही गाईंची. मोठ्या मोठ्या गाई त्यांच्या दावणीला.
कालों नीचे है.
कालवड नीचे इसके वासरी दी.
3 दिन हुए जन्म हुए उसको.
सिर्फ 3 दिन हुए जनने को.
हाँ, अभी 8-8 दे रही.
बरोबर. तर अभी 8-8 चालू आहे.
हाँ, ये लौंडे के मुँह चलो खड़ा हुआ.
तरी एक बघा मित्रांनो तुम्ही.
ये रात को ही नहीं है.
हे रात को जनी पहिले नाही का भाई?
पहला पहला
पहिला. तर बघा मित्रांनो, पहिले वेतातली आहे, आता रात्री जनलेली आहे.
दो दांत,
दोन दाती फक्त. हे बघा,
दो ही दांत है.
फक्त दोन दाती आहे.
आ रहा है उसको. पहला अभी उसका बच्चा कौन सा? ये बघा, एकदम शांत. 90 90.
तर बघा मित्रांनो, जी सांगायची जी किंमत आहे पहिल्या वेतातली 90,000 रुपये सांगायची. क्वालिटी मित्रांनो, जातीवंत गाई आणलेली आहे त्यांनी. हे बघा, माथा वगैरे शिंग वगैरे बघा तुम्ही.
गाय आई एक नंबर. वस्तु ना वस्तु.
पहिल्याच वेतातली फक्त.
ये भी पहला, ये भी दो दांत.
हे बी पहिले वाले. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा पहिल्या वेतातली दोन दाती, ओरिजिनल जातीवंत गाई आणलेली आहे मित्रांनो.
क्वालिटी
हे बघा,
बघा, एकदम शांत.
एकदम शांत गरीब आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, दात वगैरे दाखवले तुम्हाला. इसकी क्या कीमत है बिलाल भाई?
6-6 लीटर दूध चालू है.
85,000.
6-6 लीटर दूध चालू है.
6-6 लीटर. कीमत कितना बोल रहे इसकी?
कीमत बोले 75,000 रुपये.
75,000 बोलने की कीमत है.
हाँ, अभी पहले ही है.
पहिले वेत बेत में 6-6 लिटर दूध चालू आहे. तर बघा मित्रांनो, 75,000 रुपये सांगायची किंमत आहे. 6-6 लिटर चालू आहे. पहिल्याच वेतातली आहे, बघू शकता तुम्ही.
हिला आता 8 दिवसाचा टाइम आहे.
हिला 8 दिवसाचा टाइम आहे.
या शेंग, उलटा माथा चांगला पाहून घ्या.
तर बघा मित्रांनो, माथा वगैरे बघा, उलट्या माथ्याची गिर आहे. 8-10 दिवसाचा टाइम हिला.
दुसऱ्या वेतला आहे, दुसऱ्या वेतला आहे.
बघा, गाय बघू शकता तुम्ही, 8-10 दिवस.
फुल फुल लाल कलर.
बरोबर. तर बघा, हिची काय किंमत वगैरे सोडू सांगायला?
याची 75,000 रुपये.
हिचे 75 सांगायला आहे. तर बघा मित्रांनो, गायची किंमत 75,000 रुपये.
तो टाइम है अभी.
हिला 8 दिवसचा टाइम आहे, एकदम शांत.
8 दिवसाचा टाइम आहे तिला. बरोबर.
ये देखो वस्तु, 6-6 लीटर.
हे बघा, अभी 4-4 लिटर चालू आहे क्या?
हाँ, एकदम गरीब.
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला छोटी गाय खरेदी करायची असेल, चारा सुद्धा कमी लागेल तिला. 4-4 लिटर, 4-4 लिटर दूध चालू आहे.
जगह पीछे से डालो नीचे इसको.
हे बघा गाय बघा, अभी पहिले पेट में.
अभी पहली पेट की है, पहली पेट की. ये देखो एकदम गरीब.
बरोबर.
कितना है बिलाल भाई इसका बोलने का?
इसके 45 है.
45,000 बोलने के, 4-4 लिटर दूध चालू आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला घरासाठी लागत असेल दुधासाठी, तर त्यासाठी योग्य गाय आहे, कारण छोटी आहे, चारा पण तिला कमी लागन आणि दूध पण चांगलं आहे तिला, 4-4 लिटर आहे.
10 लीटर दूध की गारंटी रहेंगी.
किंमत तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होईल. आता गाई वगैरे बघू शकता तुम्ही. आज त्यांच्याकडं 10-12 गाई आहेत, मोठ्या मोठ्या गाई आहेत. हे बघा, या दोन टॉप क्वालिटीचे त्यांच्याकडे वस्तू आणलेली आहे, गाई आणलेली आहे.
माल आया क्वालिटी का एक नंबर.
एक नंबर, बरोबर.
वस्तु है, पहला दूसरा, पहला दूसरा दूध वाला.
बरोबर बरोबर बरोबर.
20-20 लीटर दूध की गाय अपने पास.
20-20 लीटर की दूध की गाय है, बरोबर.
हाँ, गारंटी देंगे, फुल गारंटी.
कहाँ की खरीदी बिलाल भाई?
ये भावनगर डिस्ट्रिक्ट की गाड़ी.
भावनगर डिस्ट्रिक्ट की खरीदी है, बरोबर. इसको अभी 8-10 दिन का टाइम है.
8-8, 10-10 दिन का टाइम है.
जी. तर गाईंची क्वालिटी बघा मित्रांनो, माथा वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आहेत. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असल्यास आपण नंबर दिलेले.
वस्तु ऐसी है, याद करोगे.
बरोबर.
एकदम शांत सॉफ्ट.
हे पण बघा, कधी या तुम्ही. आज कसं आहे, आज बाजार आहे. जर मध्ये जरी आले तुम्ही गुरुवारी, बुधवारी, शुक्रवारी, तरी तुम्हाला गाई मिळणार आहे. 24 तास आपल्याकडे गाई मिळतील.
24 तास तुम्हाला गाय मिळणार आहे.
हां हां
तुमच्या खात्रीने घेऊन जा, चेक करून घेऊन जा.
बरोबर बरोबर
आणि वाटल्या तुमचा जमला नाही जमला तरी आपण ऑनलाईन तिथं पाठवू. जिथं आपल्याला तुम्ही जिथून जिथून आपल्याला फोन केला तिथं आपण ऑनलाईन पाठवू शकतो तुम्हाला. पण सरासरी करून तुम्ही इथं येऊन चेक करून तुमच्या हाताने घेऊन जावा.
बरोबर बरोबर
हा, कोणी बोलत असेल का 15 लिटर, 20 लिटर, 25 लिटर, स्वतः यायचं इथं, चेक करायचं, तेव्हा घेऊन जायची काय.
बरोबर बरोबर तर बघा मित्रांनो, आता इथं जे सांगितलं जात आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की काही सांगत आहेत, पण इथं तुम्ही स्वतः चेक करू शकता.
हा, पण जे जे बोलले असेल तुम्हाला तेच मिळणार आहे आपल्याकडं. टोटल गॅरंटीचा माल तुम्हाला भेटणार आहे. टोटल भावनगर जंगलचा माल आहे.
बरोबर. बरोबर बरोबर तर बघा मित्रांनो, क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे त्यांनी आज.
हो, एकच नंबर क्वालिटीचा माल आहे.
जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असल्यास नक्कीच संपर्क करा. तालुका जिल्हा धुळे. दर मंगळवारी हा बाजार भरत असतो. मध्ये जरी आले तुम्ही कधी कोणत्याही वारी, तरी गाई मिळतील तुम्हाला.